नमस्कार. पुस्तकार्थ. पुस्तकार्थ या मालिकेतलं आपलं आजचं पुस्तक आहे माधव जोशी यांनी लिहिलेलं, हेडविग मीडिया पब्लिशिंगने प्रसिद्ध केलेलं महाभारत ते भारत @2025. महाभारत ते भारत @2025 हे पुस्तक हे एका अर्थी विश्वकोशाच्या स्वरूपातलं आहे. महाभारत ते भारत @2025 हा शब्द वापरत असताना मला राहू किंवा हे पुस्तक वाचत असताना मला राहून राहून अगदी अलीकडच्या काळात, अगदी तारीखवार सांगायचं झालं तर 25 जानेवारी 2025ला मी वाईच्या विश्वकोशात गेलो होतो, तिथले काही संदर्भ आठवत होते. तिथे माननीय भालचंद्र मोने सरांशी बोलत असताना कपटी आणि चिठ्ठा हे शब्दप्रयोग आले आणि कपटी हा शब्द विशेषण म्हणून वापरला तर त्याचा खुनशी असा त्याचा एक अर्थ असतो. महाभारतातील शकुनी या पात्राचा या विशेषणावर एकाधिकार असण्याची आपल्याला सवय आहे, पण कपटी हा शब्द सर्वनाम किंवा सर्वसाधारण नाम म्हणूनही उपयोगात आणता येतो. विश्वकोश निर्मितीच्या प्रक्रियेत हा शब्द विशेषत्वानं उपयोगात आणला जातो. विश्वकोशात अंतिमतः केली जाणारी नोंद ज्या स्वरूपात, ज्या कागदावर निश्चित केली जाते, हल्लीच्या भाषेत म्हणजे फायनल केली जाते, त्या छोट्या कागदाला कपटी असं म्हणतात. नेमकं आणि मोजकं लेखन म्हणजे कपटी. नेमकं आणि मोजकं लेखन म्हणजे कपटी. आशयाच्या दृष्टीनं नेमकं आणि आकाराच्या दृष्टीनं लहान या दोन्ही गोष्टी ज्या नोंदीत एकत्र येतात त्याला कपटी असं म्हणतात. स्वामी केवलानंद सरस्वती यांच्या निवासकुटीत त्यांनी अंतिम स्वरूप देत आणलेल्या विविध विषयांवरल्या अशा 250हून जास्त नोंदी किंवा कपटी मिळाल्या असं आजही अतीव आदरानं वाईच्या विश्वकोश कार्यालयात सांगितलं जातं. आज हे सगळं आठवण्याचं कारण म्हणजे आमच्या डोंबिवलीचे लेखक माननीय श्री माधव जोशी यांचं महाभारत ते भारत @2025 हे पुस्तक. हेडविग मीडिया हाऊसतर्फे हे पुस्तक एकाच वेळेला इंग्लिश आणि मराठी भाषेत प्रसिद्ध झालं. याचं प्रकाशन आणि त्यावरची चर्चा पुण्याला जे आत्ता फार मोठं पुस्तक प्रदर्शन नॅशनल बुक ट्रस्टच्या माध्यमातून भरलं तर तिथं झालं होतं आणि या प्रकाशनाच्या निमित्तानं त्या वेळेला एक परिसंवादही झाला होता. हे पुस्तक हे 490 पानांचं मराठी पुस्तक आहे. याची पहिली आवृत्ती 20 डिसेंबर 2024 रोजी प्रकाशित झाली आहे आणि या पुस्तकाची किंमत आहे 600 रुपये. इतिहास आणि पाया, राष्ट्रनिर्मिती आणि संस्कृती, अर्थव्यवस्था आणि उद्योग, पायाभूत सुविधा आणि सेवा, समाज आणि प्रशासन अशा 5 भागात विभागलेले एकूण 57 लेख म्हणजे हे पुस्तक. 57 लेख, 490 पानं म्हणजे साधारणपणे प्रत्येक प्रकरणाचा किती पानं छापील मजकूर आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल.
या 5 भागांमध्ये 57 लेख लिहित असताना त्या त्या लेखाचा जो प्रतिपाद्य विषय आहे त्याची पुरातन कालापासून आजच्या कालापर्यंतच्या घडलेल्या महत्वाच्या घटना, महत्वाच्या व्यक्ती, प्रसंगी त्यांचे फोटो अशा स्वरूपामध्ये हे पुस्तक येतं. म्हणजे पुस्तकामध्ये तसं कुठेही म्हटलेलं नसतं, तरी सुद्धा एकंदरीतच एखाद्या विषयाचा संदर्भकोश किंवा विषयकोश निर्माण करताना ज्या पद्धतीनं त्या पुस्तकाची रचना केली जाते त्या दृष्टिकोनातून आपल्या देशाच्या इतिहासाच्या आणि वर्तमानाच्या संदर्भामध्ये असे काही निवडक 57 विषय पायाभूत निवडून त्याचा चंचू प्रवेश अशा स्वरूपाच्या नोंदी अशा अर्थाचं हे पुस्तक आहे. म्हणजे काल जसं मी पेरिप्लस ऑफ हिंदुस्तानच्या बाबतीत म्हटलं होतं तसं आहे की जर पेरिप्लस ऑफ हिंदुस्तान हे देशामध्ये विविध काळामध्ये आलेल्या पर्यटकांनी केलेल्या नोंदी असतील तर महाभारत ते भारत @ 2025 हे अगदी अट्टल कट्टर भाविक अशा म्हणजे विषयाला वाहिलेल्या, विषयाविषयी भावनिक होत भावना अनावर होऊ न देता केलेलं लिखाण ते एकतर देशीयांनी केलंय, जे समकालीनांनी केलंय, पूर्वजांनी केलेलं नाही. अशा स्वरूपाचं पुस्तक म्हणजे महाभारत ते भारत @ 2025. हे पुस्तक कथा कादंबरीसारखं एकसंध लेखन नाही. हे पुस्तक तसं असणं किंवा ते एकसंध नसणं हे या पुस्तकाचं वैगुण्य नाही, वैशिष्ट्य आहे. कारण या पुस्तकाचा उद्देश ग्रंथ लिहावा असा नसून संदर्भ ग्रंथ लिहावा अशा आशयाचा आहे. एखाद्या विषयाचा आपण अभ्यास करत असतो, त्यावर एखादा छोटेखानी किंवा मोठा लेख लिहित असतो. अशा वेळेला आपल्याला त्या विषयाच्या संबंधातल्या काही सूची लागतात. मग त्यातल्या आपल्या लेखनाच्या दृष्टीतनं आपण एक एक सूची घेत, संदर्भ घेत जातो आणि त्याचा विस्तार करत आपण त्या लेखाच्या आवाक्यामध्ये तो विषय बनवतो. पण तो लेख लिहिताना, ते पुस्तक लिहिताना मूळ तो विषय काय आहे, त्याची व्याख्या काय आहे, त्याची उत्क्रांती कशी झाली, त्याच्यात क्रांती कोणत्या टप्प्यात घडली, ती घडली असेल तर का घडली, घडली नसेल तर का घडली, याचं सूचन करतात त्याला नोंद म्हणतात. आणि अशा 57 विषयांच्या महाभारत ते भारत 2025 पर्यंतच्या काळात केलेली नोंद किंवा त्या विषयाच्या संदर्भातले महत्वाचे संदर्भ बिंदू याची जंत्री म्हणजे महाभारत ते भारत @ 2025 हे पुस्तक. एखाद्या आपल्या दैनंदिन जीवनात एखादा विषय अचानक आपल्या मनात येतो, बोलण्यात येतो, अगदी सविस्तर स्वरूपामध्ये नाही तरी निदान त्याची ढोबळ रूपरेषा तरी स्पष्ट व्हावी असं आपल्याला कुठेतरी वाटतं. हे आपलं कुतूहल शमन करणाऱ्या नोंदी म्हणजे हे पुस्तक.
आणि बरोबर अशाच अर्थानं आत्ता मगाशी सुरुवातीला मी कपटी या शब्दाचा उल्लेख केला तो आहे. आणि एवढ्याकरता मी म्हटलं तर की आशयाच्या दृष्टीनं नेमकं पण आकाराच्या दृष्टीनं लहान अशी म्हणजे कपटी. अशा अनेक कपटी किंवा नोंदीची विषयवार वर्गवारी आणि ह्या वर्गवारीचे 57 लेख म्हणजे माधव जोशी यांचं महाभारत ते भारत @2025 हे पुस्तक. या पुस्तकातल्या नोंदी केवळ पुस्तकी स्वरूपाच्या नाहीत. त्यातली एखादी नोंद आपण बघितली की त्या नोंदीच्या पलीकडे जात, त्या नोंदीच्या पलीकडे जात आपण त्याबद्दल अजून काहीतरी थोडं वाचावं असं वाटल्या वाचून राहत नाही. सुप्रसिद्ध पाश्चिमात्य तत्वज्ञ बेकन जसं म्हणतो की just not to inform but to ignite, म्हणजे वाचकाला प्रोत्साहन देणारी, उत्साहित करणारी, कुतूहल त्याचं जागृत करणारी अशा नोंदी म्हणजे माधव जोशींचं महाभारत ते भारत @2025. या पुस्तकाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे शक्य तिथं आणि आवश्यक तिथे, दोन्ही शब्द महत्वाचे. शक्य आणि आवश्यक अशा नोंदी अद्ययावत करत राहणं हे या पुस्तकाचं खरं वैशिष्ट्य आहे. हे पुस्तक वाचत असताना आत्ता 24 जानेवारी 2025 ला वाईला विश्वकोश कार्यालयात माननीय भालचंद्र मोने सरांशी सविस्तर चर्चा झाली. त्यावेळेला त्यांनी एक वाक्य वापरलं होतं, उपयोगात आणलं होतं, बोलता बोलता ते म्हणून गेले होते, त्याची वारंवार आठवण होते. मोने सर असं म्हणले होते की विश्वकोशातील नोंदी म्हणजे कपटी वाचून आपल्या विषयाचा चिठ्ठा निर्माण करण्याची इच्छा व्हावी आणि त्यातून आपलं स्वतःचं काम इतकं मोठं व्हावं की आपलं काम हे कोशाच्या पुढच्या आवृत्तीत नोंद व्हावी, असं जे उद्युक्त करतं त्याला विश्वकोश असं म्हणतात. या विश्वकोशाचं लघुरूप म्हणून महाभारत ते भारत @2025 याचा उल्लेख करता येईल. मोने सरांचं वाक्य लक्षात घ्या की विश्वकोशातली नोंद वाचून आपल्या विषयाचा चिठ्ठा निर्माण करण्याची इच्छा व्हावी आणि त्यातून आपलं स्वतःचं काम मोठं व्हावं की हे काम आयुष्याच्या पुढच्या आवृत्तीत नोंद व्हावी असं करावं. या निकषावर हे पुस्तक उतरतं की नाही हे आपल्या वाचकांच्या हातात आहे. कारण माधव जोशींचं महाभारत ते भारत 2025 हे पुस्तक वाचताना जर त्यातल्या एखाद्या विषयावर आपल्याला काम करावंसं वाटलं तर या पुस्तकाचा उद्देश नक्की सफल होईल. या पुस्तकात सांगितलेल्या व्यक्ती, या पुस्तकात सांगितलेल्या व्यक्तींचं कार्य आणि यातनं निर्माण झालेला आपला इतिहास आणि वर्तमान याची संगती या निकषावर नक्कीच उतरते हे नक्की. कपटी या शब्दाप्रमाणेच चिठ्ठा हा शब्दही या पुस्तकाला लागू पडणार आहे. चिठ्ठा हा शब्द तसा दोन अर्थांनी उपयोगात आणला जातो. या शब्दाचा पहिला अर्थ या पुस्तकाचे लेखक माननीय माधवराव जोशी मुळात ज्या कोकणातनं येतात तिथला आहे.
कोकणात जवळजवळ प्रत्येक गावात कोणत्या ना कोणत्या तरी देवाचा एक वार्षिक उत्सव असतो आणि त्या उत्सवात त्या ग्रामस्थांचं एक 3 अंकांचं नाटक लळित म्हणून साजरं करण्याची खूप जुनी परंपरा आहे. पूर्वीच्या काळी नाटकांची पुस्तकं सहजासहजी उपलब्धही होत नसत आणि खरं सांगायचं म्हणजे नाटकात जेवढी पात्र असतील तेवढी प्रती विकत घेणं हे खर्चाच्या दृष्टीनेही परवडणारं नसायचं. आणि मग अशा वेळेला नाटकाची 2 पुस्तकं विकत घेतली जायची आणि त्याची पात्रवार नोंदवही केली जायची. मग त्या प्रत्येक पात्रानुसार एक करफ वही आणि त्या वहीत त्या पात्राचे संवाद चिकटवलेले संवाद, या संदर्भ वहीला चिठ्ठा असं म्हटलं जायचं किंवा या चिकट वहीला चिठ्ठा असं म्हटलं जायचं. ती ती भूमिका करणारा आपला आपला चिठ्ठा व्यक्ती आपला आपला चिठ्ठा ते नाटक होईस्तोवरच नव्हे तर आयुष्यभर प्राणपणाने सांभाळायचा. त्याच्यावरतीच आधारित तो पाठांतर करायचा, तालमीला जाताना तो चिठ्ठा घेऊन जायचा, त्याला दिग्दर्शक ज्या सूचना द्यायचा तो त्या चिठ्ठ्याच्याच मोठ्या कोऱ्या भागामध्ये लिहून ठेवायचा. यातनं त्या नाटकाचं संदर्भ ग्रंथ असं त्या चिठ्ठाला स्वरूप यायचं. अशाच संदर्भ नोंदीतून महाभारत ते भारत 2025 अशी पुस्तकं पुरी होतात. त्यामुळे कपटी आणि चिठ्ठाच्या माध्यमातून या पुस्तकाची, या नोंदींची प्रक्रिया कशी सुरू होते हे आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न हा आजचा पुस्तकार्थ. अशा संदर्भ नोंदीतनं अभ्यास त्या प्रक्रियेलाही कोकणात आणि तळकोकणात चिठ्ठा म्हणतात. हा त्या शब्दाचा दुसरा अर्थ आहे आणि हा या पुस्तकाचाही दुसरा अर्थ आहे. वाचकाचं आयुष्य, वाचकाचं आयुष्य या पुस्तकातल्या संदर्भ नोंदी जपत त्यांच्या सहवासात जावं आणि त्यातून त्याचं आयुष्य ज्ञानांकांक्षी व्हावं अशा अर्थाचा चिठ्ठा म्हणजे माधव जोशी यांचं महाभारत ते भारत @ 2025 हे पुस्तक. अशा अर्थानं हे पुस्तक या विषयाचं, या प्रक्रियेचं उत्तम सिलॅबस आपल्यासमोर ठेवतं. अलीकडच्या काळात आपल्याकडच्या अनेक अभ्यासक्रमांमध्ये मूल्य शिक्षण नावाचा विषय आहे. त्याच्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, प्रशिक्षकांना निश्चितपणानं उपयोगी पडेल असं हे पुस्तक. आणि म्हणून पुस्तकार्थ याचा आजचा विषय माधव जोशी लिखित, हेडविग पब्लिशिंग हाऊस प्रकाशित महाभारत ते भारत @ 2025. पुस्तकार्थ. मनपूर्वक धन्यवाद.